अशी सध्याची स्थिती आहे. आणि जसं आपण पहिल्यापासून अश्विन सांगतोय की केवळ या एका राज्याचे हे निकाल नाही आहेत, तर इथे ज्याला बहुमत मिळेल, म्हणजे जर का NDA ला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री कोण होणार इथपासून सगळ्या गोष्टी कशा बदलतात किंवा कशा घडतात हे पाहावं लागेल.
हो
कारण बिहारची जी गणितं आहेत ती अर्थातच केंद्रीय पातळीवरती सुद्धा जोडली गेलेली आहेत. एक्झिट पोल जे आलेले होते, सर्व एक्झिट पोलनं NDA सत्ता स्थापन करेल असं चित्र दाखवलेलं होतं. आत्ताचा जर का आपण विचार केला कलांच्या बाबतीमध्ये, आकड्यांच्या बाबतीमध्ये, तर NDA चौऱ्याऐंशी जागांवरती आघाडी घेते. एकशे बावीसचं मॅजिक फिगर आहे. दोनशे त्रेचाळीस जागांची ही विधानसभा आहे. एकशे बावीस जागा जी आघाडी किंवा जी युती सगळ्यात आधी मिळवेल अर्थातच ते सत्ता स्थापन करणार आहेत. चौऱ्याऐंशी जागांवरती NDA आघाडीवरती आहे. महागठबंधन सुद्धा अर्धशतक गाठलेलं आहे. पन्नास जागांवरती सध्या महागठबंधन आघाडीवर असल्याचं चित्र आहे, पण त्याच्यामध्ये सत्तेचाळीस जागांचा वाटा हा RJD चा आहे.
खरंय, सत्तेचाळीस दोन एक म्हणजे मगासपासून आपण जे म्हणतोय इकडे दोन्ही पक्ष सहकारी पक्ष जे आहेत ते चांगला परफॉर्मन्स दोघांचाही दिसतोय. तर महागठबंधनमध्ये मात्र फक्त RJD पुढे जाते आणि त्याच्यामुळे इतर पक्ष सिंगल डिजिटमध्ये असल्यामुळे खूप गॅप जी आहे ती टोटल जर आपण केली, बेरीज जर केली तर NDA आणि महागठबंधन मधली तो गॅप जास्त दिसतोय. त्यामुळे सध्याच्या घडीला चौऱ्याऐंशी NDA, महागठबंधन पन्नास, म्हणजे चौतीस चा फरक आपल्याला बघायला मिळतोय. जनसुराज तीन, जनसुराज तीन वर थांबलेले आहे सध्या तरी. मगाशी एक दोन तीन असं करत करत तीन वर पोहोचलेलं होतं, मात्र जनसुराज तीन वरच आहे आणि इतरांचा फिगर जो आहे तो देखील आपल्याला समोर येतोय. आणि सरप्राईजेस फार नाही आहेत, पण तेजप्रताप यादव मगाशी जे आघाडीवर होते ते मात्र आता पिछाडीवर गेलेत. तारापूर इथून उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आघाडीवर आहेत, तर tejaswi yadav यांनी देखील आपली आघाडी टिकवून ठेवली आहे. मैथिली ठाकूर अलीनगरमधून आघाडीवर आहेत. त्यामुळे हे सगळे सुरुवातीचे जे कल आहेत ते आता समोर येतात. एकशे चव्वेचाळीस, दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे चव्वेचाळीस कल समोर येतात. NDA नव्वद, महागठबंधन पन्नास, जनसुराज दोन, इतर दोन अशी सध्याची स्थिती. त्यामुळे NDA आता शतकाच्या दिशेने निघालेला दिसतंय आपल्याला नव्वद ठिकाणी, ज्याच्यामध्ये सत्तावन्न भाजप, JDU तीस आणि इतर तीन.
आजवरचं ऐतिहासिक मतदान बिहार विधानसभेमध्ये नोंदवलं गेलं सहासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के. त्यापैकी महिलांचा वाटा सर्वाधिक होता. महिला जवळपास एकाहत्तर पूर्णांक सहा टक्के मतदान हे महिलांचं नोंदवलं गेलं. बिहारच्या राजकारणामध्ये, बिहारच्या निवडणुकांमध्ये हे महिला राज कायमच महत्वाचं राहिलेलं आहे. महिला वर्ग ज्याच्या बाजूनं त्याच्या बाजूनं सत्ता कलते असं चित्र आतापर्यंत दिसलेलं आहे. आणि याच महिला वर्गासाठी जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि विधानसभेचं सगळं चित्रच बदलून गेलं, त्याच धर्तीवरती एक प्रकारे महिला वर्गाला आकर्षित करणाऱ्या काही योजना बिहारमध्ये सुद्धा NDA नं घोषित केल्या आणि त्या घोषणांचा, त्या योजनांचा किती फायदा होतो आहे हे सुद्धा आपल्याला या निवडणूक निकालांमधनं कळणार आहे. त्यामुळे महिला वर्ग अतिशय महत्वाचा आणि वाढलेलं मतदान हे कुणाच्या बाजूने जाते. एकाहत्तर टक्के मतदान हे महिलांचं आहे आणि आगामी काळामध्ये देशपातळीवरचा विचार केला तर महिला वर्गाचं मतदान हे गेम चेंजर ठरू शकतं, सगळ्यात मोठा फॅक्टर ठरू शकतं. कारण लोकसभेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा महिला पुरुष जवळपास समसमान मतदान दोघांचंही होतं, पण आगामी काळात अर्थातच महिला मतदारांचा टक्का वाढणार आहे, जो बिहारमध्ये यावेळेला वाढलेला पाहायला मिळाला. एकाहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त मतदान हे महिला वर्गाकडनं नोंदवलं गेलं, त्यामुळे महिला ज्यांच्या बाजूनं त्यांच्या बाजूनं सत्ता हे सध्याचं तरी चित्र असेल असं ढोबळमानानं गणित तज्ज्ञांकडनं मांडलं जात आहे. सत्तावन्न जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे, JDU नं तीस जागांवरती घेतली आहे, RJD अठ्ठेचाळीस जागांवरची आपली आघाडी टिकवून आहे, त्यामुळे NDA नव्वद, महागठबंधन एकावन्न, जनसुराज दोन आणि इतर दोन असं सध्याचं ढोबळमानानं चित्र किंवा कल म्हणूयात आपण बिहार विधानसभेचे दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे पंचेचाळीस जागांचे.
हो. आणि महागठबंधननेही आता अर्धशतक गाठलंय, अठ्ठेचाळीस दोन एक, त्यामुळे महागठबंधन फिफ्टी प्लस झालेला आहे. मात्र NDA तिकडे शंभरच्या कडे वाटचाल करते, कारण NDA आता नव्वद ठिकाणी आघाडीवर, तर महागठबंधन एकावन्न ठिकाणी आघाडीवर, जनसुराज दोन आणि त्यासोबतच इतर दोन.
हो
त्यामुळे सध्याच्या घडीला कलांमध्ये महागठबंधनने अर्धशतक गाठलेलं असतानाच तिकडे NDA मात्र शतकाच्या दिशेने वाटचाल करते. एकशे पंचेचाळीस कल आता समोर येतात दोनशे त्रेचाळीस पैकी, एकावन्न नव्वद दोन दोन अशी सध्याची स्थिती आणि NDA शतकाच्या उंबरठ्यावर आहे. एकशे पंचेचाळीस जागांचे कल हाती येतात आणि ईव्हीएम मतमोजणी सुरू झालेली आहे, त्यामुळे आता अर्थातच आकडे जे आहेत ते आणखी झपाट्याने पुढच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात वाढलेले. सध्याच्या घडीला NDA मध्ये नव्वद ठिकाणी आघाडी असली तर तिकडे महागठबंधनमध्ये एकावन्न ठिकाणी आघाडी. इंडिव्हिज्युअल जर आपण आकडेवारी बघितली, पक्षीय आकडेवारी बघितली, JDU सदतीस, भाजप पन्नास, RJD अठ्ठेचाळीस, त्यामुळे सध्याच्या घडीला RJD दुसऱ्या क्रमांकावर आहे टोटलमध्ये.
हम्म बरोबर.
पण आघाडीचा विचार केला तर मात्र महागठबंधन एकावन्न वरच आहे.
NDA ची आघाडी मोठी आहे महागठबंधनच्या तुलनेमध्ये, बराच मोठा फरक आहे. पण RJD च्या कामगिरीचा विचार केला तर RJD इंडिव्हिज्युअल कामगिरी, स्वतंत्र जी कामगिरी आहे RJD ची ती मात्र तुल्यबळ कामगिरी पाहायला मिळते आहे जर का आपण भाजपसोबत त्यांची तुलना केली तर.
हो.
बिहारचे बिहारचे निकाल हाती येतात. Congress चे बिहारचे प्रदेशाध्यक्ष मदन मोहन झा हे मात्र पिछाडीवरती आहेत. Congress ची कामगिरी